नमस्ते, मी सत्यश्री. Satya's Recipe Marathi आपले स्वागत आहे. खूप गरमी चालू आहे आणि गरम खाण्याचं मन नाही करत आहे, त्यामुळे आपण दही आणि दुधापासून बनणारे असे दही पोहे बनवणार आहोत. तर दही पोह्यासाठी लागणारे साहित्य आहे अर्धा के जी पोहे, अर्धा के जी दूध, पाव के जी दही, मोहरी, कढीपत्ता, जिरे, शेंगदाणे, मिरची, मीठ आणि कोथिंबीर. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पोहे दोन वेळेस स्वच्छ असे धुवून घेऊ. पोह्यामधील सर्व पाणी काढून घेऊ. त्यानंतर एका भांड्यामध्ये तेल गरम करायला घेऊ. तेल मस्त असं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी घालून घेऊ. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये अर्धा चम्मच जिरा, थोडासा कढीपत्ता, पाच ते सहा बारीक कट केलेल्या मिरच्या, एक वाटी शेंगदाणे. शेंगदाणे छान असे फ्राय होईपर्यंत तेलामध्ये भाजून घेऊ. कच्चे राहिले तर चांगले नाही लागत, त्यामुळे आपण लालसर होईपर्यंत छान असे भाजून घेऊ. तुम्ही बघू शकता थोडासा लाल कलर आला आहे शेंगदाण्यांना. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि पोहे हाताने मोकळे करून घेऊ. पोहे मोकळे करून झाले की जो आपण तडका दिला होता त्यामध्ये अर्धा लिटर दूध घालून घेऊ, पाव लिटर दही घालून घेऊ. दही मी थोडंसं फेटलं आहे. आता हे मिश्रण छान असं मिक्स करून घेऊ व भिजवलेले पोहे होते ते त्यामध्ये घालून घेऊ. हे पोहे कांदा पोह्याला आपण जे पोहे वापरतो तेच पोहे मी दही पोह्यासाठी वापरलेले आहेत. आता हे मिक्स करून घेऊ. दही, दूध आणि पोहे यांची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता.
खूप छान लागतात. आता आपण यामध्ये थोडंसं मीठ घालू चवीपुरतं. एक चम्मच मी मीठ घातलं आहे. थोडीशी कट केलेली कोथिंबीर घातलेली आहे वरून. त्यानंतर थोडीशी एक चम्मच साखर टाकू. आता हे मस्त असं मिक्स करून घेऊ. छान असं मिक्स झालेलं आहे. यामध्ये दह्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त आंबट आवडत असेल तर दही जास्त वापरू शकता, दूध कमी करू शकता, पण नॉर्मली हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. त्यामुळे तुम्ही हे प्रमाण वापरून ह्या गरमीमध्ये नक्की दहीपोहे करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कसे झाले नक्की सांगा. Thank you.